कवठेमहांकाळ शहरानजीक माळीवाडीवर अज्ञातांची घरावर दगडफेक. अज्ञात लोक पिकातून दगडफेक करीत असल्याने नागरिक घाबरले. कवठेमहांकाळ शहरानजीक असणारी माळीवाडी या ठिकाणी अज्ञातांनी पिकातून घरांवर दगडफेक केल्याचा प्रकार थोड्या वेळापूर्वी घडला आहे. घरांवर दगडफेक होऊ लागल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. या घटनेची माहिती नागरिकांनी पोलिसांना दिली आहे. कवठेमहांकाळ शहरानजीक माळीवाडी येथे मोठी लोकवस्ती आहे. माळीवाडी या ठिकाणी सागर लाठवडे व दत्तामाळी यांच्या घरासमोर असलेल्या पिकातून अज्ञातांनी घरावर दगडफेक करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे घरी उपस्थित असणाऱ्या महिला घाबरून गेल्या. यावेळी घरी असणाऱ्या महिलांनी घरच्या सदस्यांना तत्काळ माहिती दिली. त्यानंतर आजूबाजूच्या परिसरातील व घरचे सदस्य घटनास्थळी तत्काळ आले. या परिसराचे नगरसेवक सोमनाथ लाठवडे यांनी देखील घटनास्थळी जाऊन पाहणी केली असता त्याचवेळी अज्ञातांनी पुन्हा दगडफेक केली. पिकातून दगडफेक करीत असल्याचा आवाज देखील आला. सोमनाथ लाठवडे यांनी कवठेमहांकाळ पोलिसांशी संपर्क केला आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.